शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं आहे, टॅगिंग नसेल तर एक जून पासून जनावरांची खरेदी विक्रीला बंदी. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात जोरदार पावसासोबत मोठं संकट, हवामान विभागाचा नवा अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघते, विक्रीसाठी चारा उपलब्ध असणाऱ्या शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करा, पशुसंवर्धन आयुक्तांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, आयात शुल्क माफ केल्यामुळे बाजारात हरभरा दर गडगडले. पुढली मोठी बातमी निघते, पांढऱ्या सोन्याचा काळा बाजार, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भ मराठवाड्यासह अनेक ठिकाणी पूर्वमोसमी पाऊस. पुढली मोठी बातमी निघते, पीक नुकसानीचे अठ्ठ्याऐंशी कोटी अनुदान अपलोड, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना दिलासा, रब्बी हंगामातील धान खरेदी नोंदणीला पुन्हा महिनाभराची मुदतवाढ. पुढली मोठी बातमी निघते, जून जुलैमध्ये सरकार देणार चार हजार रुपये, शेतकऱ्यांनो ई के वाय सी केली का? शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.